तर मंडळी, ही बघा आई आणि इकडे आहे, बघू शकताय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि इकडे विकास व कल्याण. आणि याच्यामध्ये वस्तू आहेत भरपूर आणि टोटल किती वस्तू असतील तर या बॉक्समध्ये करेक्ट 30 वस्तू आहेत. आता कुठच्या कुठच्या वस्तू आहेत आणि कशा भेटल्या ते मागे पण तुम्हाला सांगितले आहेत, तरी पण एकदा आई सांगेल आता. तर काढायला घेऊया पहिला, तर बघूया काय काय. आम्हाला सुद्धा तुमच्या इतकीच उत्सुकता आहे की आतमध्ये काय आहे. कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिला तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर सगळ्यात पहिला तर मंडळी, आज आपणाक जाऊचा असा मंदिराकडे, कारण आपले टुर्नामेंट असत ते आता एकदम तोंडावरती इल्लेले असत 2-3 तारीखला. आणि त्या दिवशी फक्त आपण कंपाऊंड वगैरे असं साफ केलेलो, आग वगैरे घातलेलो. तर आता मस्तपैकी जायचं आणि ग्राउंड बघूया, ग्राउंड करूचा. तर आम्ही खणाक सांगितलेलो, म्हणजे सांगून आपण खणून घेतला आहे सगळा. तर बघूया आता कितपर्यंत खणला आहे आणि काय केलं आहे आणि कशा प्रकारे करायचं आहे. सो तिकडेच निघतोय, चला निघूया. पहिला तर मंडळी जाऊच्या आधी लागणारा सामान घेऊया. फावडा, खोरा घेतलो, बादली आणि मग घेतलो आणि बाकी बघूया आता ते पोहोचल्यानंतर. आज बाबूक सुट्टी आहे, बाबू घराकडे सोमवार. चल. मैदानाकडे तर आपण पोहोचलोय आणि गाडी इकडेच लागणार, गाडी तिकडे जाणार नाही. हे बघा पाण्याचं साहित्य आपला. पुढे आम्ही शुभूक घेतलो मंडळी आणि यासाठी ड्रम हा. 5:30 होऊन गेले, त्याच्यामुळे तरी पण अजून थोडा थोडा ऊन असा बघू शकताय. हे बघा मंडळी, या साईडीक आपला पिच अशा प्रकारे खणून तर घेतलेला आहे. आणि आता सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे पाणी. तर आता आम्ही जातलो पाणी आणूक आणि पाणी खायला आणू बाबले. या साईडला नदी आहे, तिकडनं पाणी आणायचं आहे. तर नदीवरती जायला भेटणार आहे आपल्याला, जाऊया पटापट, वेळ नको काढूया. चलो चला. नदीच्या तर मंडळी जवळ इलो, बघू शकता एकदम जवळ इलो. आणि आपणा काय ना नेवचा पाणी आता. हे बघा अशा प्रकारे आता पाणी कमी होई दिला, थोड्या दिवसांनी आटतला पूर्ण.
थंडगार वातावरण आहे एकदम. सुरू करूया, चला. जाऊ काय आता? ती आता कमी जाऊ, मी जाते. सगळ्यात पहिले तर आम्ही बादलीने सगळं पाणी नेतलो आणि मोठं ड्रम आणा मंडळी, तो भरून घेऊया पटपट जाऊन. चलो, कशी घेतो? चला, पटपट करूया. ड्रम भराकच मंडळी वाटतं काळोख पडतलो आमका. वाटता जवळ, पण आम्ही बरेच लांब नाही इलो, थंय ना तुमका घर सारखे दिसता बांधलं ना, त्याच्या तिकडनं आम्ही इलो. हे बघा, एवढाच भरला एका ट्रिपीत. बस, चला. बरेच वेळ ट्रिपी मारल्यानंतर थोडाफार पाणी जमा झाला बऱ्यापैकी. तर बाबू आणि म्हणायला लागले आपण पाणी आणून देते म्हणून, कारण नंतर काळोख पडतलो, पूर्ण रात्रच होतली. कारण बघूक गेला तर करूचा भरपूर आणि आम्ही तिघच जण असो माणूस. क्रिकेट खेळायचा असला <laughs> तर कष्ट तर करूकच आहे आणि कष्टाशिवाय कायच नाही मिळायचा. सो आता मी तर करूक घेते एकटोच, तोपर्यंत ते पाणी आणतात, कारण नंतर लांब बराच जाऊचा लागतं, येऊचा लागता. तुमका दाखवते किती पाणी जमा झाला. आपण हळू स्टार्ट करूया, चला. हे बघा, एवढा पाणी जमा झाला. नाही म्हटलंच तरी 10 एक ट्रिपी तरी मारलो. स्टार्ट करूया आपण. केवढा करूचा बघा, शपथ.
A few moments later.
मंडळी, ग्राउंड करेपर्यंत किती टाइम झालेलो असं बघा, भरपूर टाइम झालो. करेक्ट एक 7:45 वाजा गेलेले असत, आम्ही हयसरच असो. आणि ग्राउंड किती झाला काय झाला तुमका नंतर दाखवते, आता दाखवणे नाही, कारण आता जाऊया. तिघच जण असो, त्याच्यामुळे बऱ्यापैकी तरी कंप्लीट केलो. थोडासा रवलेला असा, तर आता करू शकणार नाही, कारण पाणी आम्ही नदीचा आणतो त्याच्यामुळे. सो आता निघूया घराक आणि काय ग्राउंड वगैरे तुमका एक 2-3 दिवसात दिसतलाच. सो चला बाहेर पडूया, आता वेळ नको काढूया. घरी तर आलो मंडळी आणि आंघोळ वगैरे झालेली आहे, चाय पण पिऊन झाली. आणि आता तुम्हाला महत्त्वाची वस्तू दाखवतो की सरकारकडून दुसरी वस्तू काय भेटली आम्हाला, ती तर एकदम जबरदस्त आहे. चला अनबॉक्सिंग करूया. मी पण बघितलं नाही काय काय आतमध्ये आहे, तुम्हाला पण दाखवतो. चला मंडळी, ही बघा आई आणि इकडे आहे, बघू शकताय, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आणि इकडे विकास व कल्याण. आणि याच्यामध्ये वस्तू आहेत भरपूर. आणि टोटल किती वस्तू असतील तर या बॉक्समध्ये करेक्ट 30 वस्तू आहेत. आता कुठच्या कुठच्या वस्तू आहेत आणि कशा भेटल्या ते मागे पण तुम्हाला सांगितले आहेत, तरी पण एकदा आई सांगेल आता. तर काढायला घेऊया पहिला, तर बघूया काय काय. आम्हाला सुद्धा तुमच्या इतकीच उत्सुकता आहे की आतमध्ये काय आहे.
पूर्णच्या पूर्ण म्हणजे बॉक्स भरलेला.
सगळ्यात आधी एक एक खाली काढूया.
हा, एक एक खाली ठेव.
नंतर खोलूया.
काढता काढता तुम्हाला सांगतो काय आहे. तुम्ही बघू शकताय, इकडे पाण्याचा जग आहे. त्याच्यानंतर जेवणासाठी कढई.
मस्त हे बघा. बरेच दिवस चाललेला आमचा स्टीलची कढई आणि कमेंट पण होती, स्टीलची कढई वापरा.
आणि हे बघा. क्वालिटी बघा किती जाड आहे आणि जोड. बापरे, जोड हा मग हे.
जड आहे एकदम. आणि ही तिचे झाकणा.
ओके, कढईचा झाकणा म्हणजे सेटच असत.
हा, हे बघा, स्टीलचे टोपच.
स्टीलचे टोप. आणि मोठी गोष्ट, प्रत्येकावर प्रिंट सुद्धा असं बघा, बघू शकताय.
आतमधनं प्रिंट आहे.
भारीच. आणि हे पण जाडच असत एकदम. तीन साईजचे तीन टोप आहेत.
आमटी आणि त्यांची झाकणी पणच जड किती, वजन भरपूर आहे का.
हे बघा.
हे बघ.
हे बघा.
डबे
<laughs> हे काय पिठासाठी वगैरे.
जड आहेत भांडे. हा, खरा तर नाही, ह्या ह्या डब्यासाठी मी 2-3 वेळा बाजारात विचारून पण इलेलं आहे.
आईने विचारलं आणि इच्छा पुरी झाल्यासारखी झाली. बघू शकताय, आम्ही रेसिपी एवढे बनवतो ना.
हे बघ,
आणि
कारण दुकानात मला महाग सांगलेले आणि भरपूर, मग मी म्हटलं का आता कधीतरी त्यापेक्षा प्लास्टिकचं घेऊया. तर हे बघ, स्टीलचंच मिळालं. मसाल्याचं डबं. त्यानंतर हे बघ, ह्या दावला एक चमचो, जड बघ किती आहे.
हे बघा जडा.
चांगल्या क्वालिटीचे आहेत सगळे डाऊल.
हे बघा डाऊल आमटीसाठी मा.
हे बघ, हे मोठं डबो एक असं, हो एक डबो, अजून दोन आहेत त्याच्यातले.
हे पिठासाठी काय?
हे बघ, हो एक झाकण्यासकट
हे बघा दोन डबे.
आणि परत अजून एक, म्हणजे टोटल 3 डबे.
तीन डबे.
हा, टोटल तीन डबे.
3 डबे. ही 4 ग्लास आहेत
हे बघा,
पाणी याचे. हे बघ,
बघू शकता झाड किती आहेत काय दिसतातच.
व्यवस्थित चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हे बघा, हे पण ठेव.
अजून 8 वाटी आहेत. हो
हे बघा, प्रत्येक वस्तू एवढी जाड आहे ना.
टाकी का? आणि बघा, पाण्याची टाकी आहे, त्याच्यात अजून परात आहे.
हो, पाण्याची टाकी ताटावर आतमध्ये.
ताटावर.
ताटात, हा 4 ताटात.
हे बघा.
ताटा
होय ना, जबरदस्त जाडत.
चार ताटा.
क्वालिटी बघ.
मस्त. ही टाकी आहे, पाण्याची टाकी बघा किती आहे.
हे बघा. परात.
पीठ मळूची.
पीठ मळूची.
हे आपला पाणी काढूचा.
तोटी.
काय म्हणायचं, ओरगाळा म्हणतात ना, काय म्हणतो त्याचा, काय तरी म्हणतात.
पाणी.
पण तसं पाणी काढूचा भांडा. हे बघ.
ते बघ, ते हुक सुद्धा म्हणजे दाखवते बघा.
आणि आता कुकर काढून घेऊया.
हे बघा. ओके.
कुकर आम्ही उघडकत नाही हा. अरे, डब्यांचा मस्त आहे.
<laughs> भारी ना?
हा. हे बघ, हे दोन डबे आणि कुकर पण स्टीलचा. हे बघ, किती जाड हवं.
तेच सांगतोय.
खूप वजन आहे तरी, 15-20 किलो वजन आहे सगळ्याचा.
होय.
30 एक किलो.
जास्तच आहेत ना?
30 एक किलो.
हे बघ, हे दोन डबे मस्त.
मस्त.
हे काढू.
इथून इथून.
फाटूचा लागेल.
इथून.
नो, काढू नको, काढते कशा.
चिकटपट्टी.
राहून दे.
नको.
झाकण आता.
तर हे टोटल सगळे 30 भांड्यांचं सेट मिळालेलो हा गव्हर्नमेंटकडनं. आणि दुसरी गोष्ट काय, ह्या सगळा ज्यांची बांधकाम कामगारांची कार्ड आहोत रजिस्टर, तर त्यांच्यासाठी आहे हा. तर कोणी अजून घेऊक नसशात तर त्यांच्याकडे असा माल अजून.
तर मागच्या व्हिडिओत पण आईन सगळी प्रॉपर माहिती सांगितली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पेटी मिळालेली त्याचा जाऊन तुम्ही चेक करू शकताय.
आणि ह्याच्यासाठी काय काय लागता, जाताना रेशन कार्डवरती जितक्यांची नावं त्यांचे आधार कार्डा झेरॉक्स लागतली, ज्याचा कार्ड असा त्याचा कार्डची झेरॉक्स, रिन्यूची पावतीची झेरॉक्स लागता आणि आधार कार्ड आणि एक हमीपत्र मिळतात थंय झेरॉक्स सेंटरवर, त्या घेऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर मग ह्या सगळा सामान मिळता. तर कोणाक माहिती नसत तर तुम्ही ओरोसला जावा किंवा कोणाचा नंबर असला तर कॉन्टॅक्ट करा आणि विचारून घ्यावा आणि तुमचा सामान असा घेऊन या.
आणि हेच नाही तर भरपूर सुविधा येत असतात आणि खूप फॅसिलिटी असतात.
आणि कोणी काढलेला नसत तर कामगार, बांधकाम कामगारचा कार्ड काढून घ्यावा, रिन्युअल केलेला नसत तर करून घ्यावा. स्कॉलरशिपचे पण फॉर्म चालू आहेत, ते भरा आणि काय ह्याचा लाभ घ्यावा.
दाखवचो हेतू एकच की आम्ही नोंदणी केल्यामुळे ह्या आपणाक भेटलेला असा, तर नक्कीच तुमका सुद्धा लाभ होऊ दे.
एकच आहे आमका मिळाला. आणि एका कुटुंबासाठी एक आहे फक्त, रेशन कार्डचा वेगळा असत आणि दोन रेशन कार्ड असली, दोन कार्ड असली तर दोघांका पण मिळता. आणि हे बघ, किती चांगल्या क्वालिटीचे सगळा व्यवस्थित.
बाकी तुम्ही सगळं बघितलातच.
आणि मागे पण पेटी दाखवली आणि ह्या इतके सामान मिळालेला. 30 भांडी आहेत एकूण सगळी.
तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा अवश्य लाभ घ्या. आता काय करूया, आता सगळं व्यवस्थित भरून ठेवूया या बॉक्समध्ये, जसं तसं आता अरेंज करूया.
भरून ठेवूया.
चला.
तर सरकारकडनं खूप काही काही सोयी आहेत, तर त्या सोयींचा लाभ घ्यावा.
बरं, चला आता. तर मंडळी, अशा प्रकारच्या वस्तू होत्या आणि आम्ही तर या योजनांचा लाभ घेतलाय. तर बऱ्याच अशा योजना आहेत, त्याचा तुम्ही सुद्धा लाभ घेऊ शकताय. तर नक्कीच लाभ घ्या. आणि आता काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.